विटा शहरामध्ये महात्मा गांधी नगरमध्ये शाळेच्या जवळ विटा नगरपालिकेचं लाईटीचे काम चालू होतं. तिथं ज्याचा प्लॉटच नाही, ज्याची तिथं जागाच नाही, अशा व्यक्तीच्या नावे तक्रार देऊन सदरचे सहा डाम लावले, त्यातले दोन डाम मोडून त्याचं एवढं आर्थिक नुकसान केलेलं आहे. आज आम्ही इथं भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, तेथील त्या नगरमधले सर्व तक्रारदार घेऊन इथं आले असता इथं ते माळी म्हणून जे इथे अधिकारी आहेत त्या माळीने सांगितलं की आम्ही ते डाम तोडलेले आहेत आणि नारायण शितोळे या दोघांनी पहाटे सहाला, खरं तर कर्मचारी दहाला येत असतात, नऊला येत असतात, पण या बाजाराने पहाटे सहाला जाऊन ते डाम मोडलेले आहेत. त्यांनी सरळ ऑर्डर दिलेली आहे की तहकूब ठेवण्यात आलेला आहे. पण तहकूब ठेवलेला आलेला असताना सुद्धा कुणाच्या तरी सांगण्यावरून, कुणाच्या तरी दबावाला बळी पडून हे डाम मोडलेले आहेत. खरं तर हे शासकीय काम आणि शासकीय डाम मोडलेले आहेत, त्यामुळे आम्ही आता नगरपालिकेमध्ये सर्वजण आमची भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते इथं आलेले आहेत. हा विकासाचा भाग आहे आणि प्रशासनावर अंकुश नसल्यामुळं हे शिवनची इथल्या प्रांतांची मनमानी चाललेली आहे आणि हा मनमानी कारभार हाणून पाडण्यासाठी इथं शेकडो कार्यकर्ते आज सकाळ सकाळी जमा झालेले आहेत. मी माध्यमाच्या वतीनं प्रशासनाला सांगतो की तुम्ही कुणाच्या तरी दबावाला बळी पडून काहीतरी चुकीचे काम या विटा शहरात करू नका, कारण चांगल्या पद्धतीने जर, जर काम केलं तर तुम्हाला चांगल्या पद्धतीनं सहकार्य मिळेल. कोणाच्या जर ऐकल्यावर तुम्ही जर का काम करताला तर तुम्हाला चापकाचे फटकारे शंभर टक्के मिळतील. मागच्या वेळी आम्ही तर नगरपंचायतीवर आंदोलन केलं, तुम्ही आम्ही देशात एक नंबर काढला, राज्यात एक नंबर काढला अशी उल्लंघना करता आणि खरंच जर ग्राउंड लेवलला जर बघितलं विटा शहराचं एवढं चुकीच्या पद्धतीने प्रशासन काम करतंय. भविष्यामध्ये या विटा शहरामध्ये भारतीय जनता पार्टी ताकदीनं काम करेल. गोर गरिबाला न्याय देण्यासाठी तर भारतीय जनता पार्टी रस्त्यावर उतरेल. खरं तर आम्ही आता पुढच्या काळामध्ये या शहरामध्ये पंकज भाईच्या माध्यमातून या विटा शहरात ताकदीनं काम करतोय. दाजीभाऊच्या माध्यमातून खानापूर तालुक्यामध्ये ताकदीनं काम चाललेलं आहे. जर या दोन तीन दिवसामध्ये शिवून या डांबाचा प्रकरण नाही मिटवलं तर यांच्यावर आम्ही शंभर टक्के फौजदारी कारवाई शंभर टक्के करणार आहे. आज चोथे बंधू आणि संदीप तात्या ठोंबरे पोलीस स्टेशनला जाऊन त्यांच्यावर तक्रार देणार आहेत. मी पुन्हा प्रशासनाला सांगतोय, तुम्ही सावध भूमिकेत काम करा. कुठल्याही कार्यकर्त्याला कुठल्याही या शहरातल्या नागरिकाला त्रास दिला तर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यासोबत तुमची इथून पुढं वाट असणार आहे. तुमच्याबरोबर आमच्याबरोबर तुम्हाला ताकदीनं आम्ही कार्यकर्ते तुमच्या विरोधात लढणार आहोत. पुन्हा एकदा सांगतोय, इथलं काम स्वच्छ कारभार करा. स्वच्छ कारभार केला तर आम्ही भारतीय जनता पार्टी तुमच्या सोबत आहे. जर पुढच्या चुकीचं काम केलं तर इथून पुढच्या काळामध्ये तुम्हाला जशा तसं उत्तर या शहरामध्ये दिलं जाईल.
महात्मा गांधी शाळेजवळ मी राहतो. आमच्या तिथे रस्त्याचा वाद होता, प्रलंबित होता तो विषय ब- बऱ्यापैकी चाळीस वर्षाचा प्रलंबित विषय सी ओ साहेबांच्या माध्यमातून सगळा तिथं क्लिअर झाला. त्या ठिकाणी डाम अ, रवण्याचा त्या त्यांनी आदेश दिला. त्या आदेशाचं पालन होऊन त्या ठिकाणी डाम रोवले गेले. परंतु काल अ, आम्हाला त्या ठिकाणी नोटीस अ, अ, नोटीस आली होती की बाबांनो, तिथले जे डांब आहेत ते काढून घे काढावेत म्हणून. त्यासाठी आम्ही शि- अ, प्रांत ऑफिसला प्रांत साहेबांना भेटायला गेलो होतो. आमचे सगळे कागदपत्र त्या ठिकाणी त्यांच्या समोर ते दाखवायचा प्रयत्न केला, परंतु आम्हाला ते कागद कागदपत्र बघायचं लांबच राहिलं. त्यांनी उडवाउडवीची उत्तरं देऊन आम्हाला त्या ठिकाणी त्या ठिकाणून अक्षरशः हाकलून लावलं. म्हणजे आमचे जे काही प्रश्न आहे, आमचा जो काही तिथली समस्या आहे ते ऐकून घ्यायच्या ऐवजी त्यांनी कोणाच्या तरी अर्जावरनं, ज्याचा त्या ठिकाणी काही एक संबंध नाही, त्या प्लॉटमध्ये कुठेही तो त्या ठिकाणी अं, भागीदार नाही किंवा त्याचं त्या ठिकाणी प्लॉट नाही कुठं, अशा व्यक्तीच्या नावानं त्या ठिकाणी जो काही त्या ठिकाणी अर्ज दिलेला होता त्या व्यक्तीच्या दबावाला बळी पडून प्रांत साहेबांनी आम्हाला काल चुकीची वागणूक दिली आणि नाईलाज असतो आम्हाला आज अ, शेठना सांगून शेठच्या माध्यमातून आम्हाला हे सगळं समोर सगळ्या जनतेसमोर आणावं लागलं. शेठनी आज आम्हाला जे काही सहकार्य केलं, आमच्या आम्ही शंभर टक्के त्यांच्याबरोबर इथून पुढे राहणार आहे.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं न्यूज चॅनल.
विटा लाईव्ह news channel.